किशोर पाटील जे आहेत आमदार शिवसेनेचे त्यांनी आज त्यांच्या मनातले खतकत बोलून दाखवले त्यांनी म्हटलं की माझ्या विरोधकांना भाजप आपल्या पक्षात देऊन माझ्या अंत्ययात्रेची जा तयारी करत आहे आणि भाजपची ही पॉलिसी राहिली आहे की विरोधकांना आणि आपल्या मित्रपक्षांना संपवायची ही भाजपची पॉलिसी असं सत्ता सत्तापूर त्यांनी व्यक्त केलं आहे नाही जनरली त्यांच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं असेल तर भाजपचे तालुका अध्यक्षच विरुद्ध उभे होते हे पूर्ण महाराष्ट्र आणि जळगाव जिल्ह्याने पाहिलं आहे आणि आज आपण जर पाहिलं असेल त्याच माणसाला पुन्हा भाजपमध्ये प्रवेश दिलेला आहे त्याच्यानंतर जे विरोधात दिलीप वाघ होते त्यांना प्रवेश दिला आहे मुभाटाच्या त्यांच्या सख्या बहीण होत्या त्यांनाही प्रवेश दिला आहे प्रताप हरी म्हणून जे मु शिवसेनेमध्ये होते त्यांना भाजपमध्ये प्रवेश दिला आहे तर साहजिक येताना हे चित्र चित्र दिसतंय की जे माझे सगळे विरोधक माझ्याविरुद्ध आमदारकी लढले त्यांनाच तुम्ही जर इथे प्रवेश देत असाल तर साहजिक त्यांचं बोलणं उचित आहे आणि मला तरी असं वाटतं की जी नियमावली महाराष्ट्र लेवलला ठरलेली आहे ती नियमावली सगळ्यांनी पाळली पाहिजे आणि ती पाळली नसल्यामुळे त्यांनी एकटोचा एकटाच चलोर येणारा या ठिकाणी दिलेला आहे भाजपचे जे नवनाथ बन आहे त्यांचं म्हणणं आहे की राजसाहेब ठाकरे हेच बाळासाहेबांचे खरे बारस वाटतात त्याच्यामुळे शिवसेनेची धुराही त्यांच्या खांद्यावर दिली पाहिजे <coughs> मला काय वाटतं नाही त्यांनी आम्हाला सांगून कोणाची धुरा कोणाच्या दे खांद्यावर द्यावी त्यांनी आपलं भाजपचं प्रवक्तापद शांततेने सुरू ठेवावं शिवसेनेची धुरा देण्याकरता एकनाथ शिंदे हे आमचे मजबूत आहे आणि ते काम करतील राज्यात मतदार यादीमध्ये जो गोळ झाला आहे त्याच्यावरून राज ठाकरे म्हणतात की मी ह्या गोळ दूर करा मी निवडणूक उद्या नाही असं बोलले राज ठाकरे घोळ झाला असेल तर दुरुस्त केला पाहिजे ही सगळ्यांची इच्छा आहे पण विनाकारण त्याचा भांडवल कोणी करू नये अशी अपेक्षा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे आपलं संजय राऊत जैन यांचा संघर्ष स्वार्थासाठी आहे त्यांनी हिंदुत्व सोडल्याचा निकाल जनतेने विधानसभेत दिला आहे असं सुद्धा बोलले ते नवनाथ बंद हे बघा या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं असेल की बाळासाहेबांच्या बाबतीमध्ये आपण पाहिलं असेल हिंदुहृदय सम्राट कधीच त्यांच्या मुखातून आलं नाही ही चुकीची गोष्ट आहे ज्या बाळासाहेबांनी अख्खा आयुष्य हिंदुत्वाकरता घातलं त्यांना हिंदुहृदय सम्राट म्हणणं काही चुकीचं नाही आहे आणि ते त्यांनी म्हणावं पण संजय राऊत सारखा टिकलीवाला माणूस इथे असल्यामुळे या गोष्टी घडणारच आहे एकनाथ शिंदे फटाका एकनाथ शिंदे हे भिरलेली फटाका आहे बा ते पुष्कळ लवंगा देखील नाही उद्धव ठाकरेंची ताकद जोपर्यंत त्यांच्या सोबत होती तोपर्यंतच ते फटाके त्यांचे एकनाथ शिंदेचे वादच होते असं संजय राऊत म्हणत आहे तिथे फुसकी टिकली येणार आहोत